नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण बघतोय माढा विधानसभेमध्ये मोठा ट्विस्ट येताना दिसतोय. संवेदनशील काळ आहे, दोन दिवस राहिलेत. त्याच पार्श्वभूमीवर विठ्ठल परिवाराने एक मोठी भूमिका घेतली. बेचाळीस गावातून बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित बबनराव शिंदे यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलाय. काल बोशी येथे सभा झाली आणि भावनिक साथ घालताना दिसली, परंतु दादा आज तुम्ही त्याचंच प्रत्युत्तर या ठिकाणी करकंब या गावात दिलं, त्या संदर्भात काय वाटतं?
या ठिकाणी विठ्ठल परिवारानं भूमिका घेत असताना बबनदादांच्या मागं म्हणजेच रणजितसिंह रणजित भैया शिंदे यांच्या पाठीमागं राहायची भूमिका या ठिकाणी विठ्ठल परिवारानं घेतली. त्याची सभा आम्ही भोशामध्ये घेतली. त्यावेळेस आम्ही चौघच्या चौघजण, समाधानदादा असतील, मी असेल, बालकेसाहेब असतील, युवराजदादा असतील, आम्ही चौघजण एकत्र येऊन बबनदादांना पाठिंबा द्यायचा आणि बेचाळीस गावातील विठ्ठल परिवार जो आहे तो बबनदादाच्या मागं ठामपणानं उभा राहून त्यांना या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी विजयी कसं करता येईल त्यासाठी प्रयत्नशील आहे.
या ठिकाणी काल रोहित पवार सुद्धा बोलले, भावनिक साथ होते, भाऊ आणि बापूवरती बोलत होते, बापू काय चाललंय, जनतेचं काय चाललंय, अशा भावनिक अनेक गोष्टीवरती हात घातला. त्या संदर्भात जनता काय निर्णय घेईल असं वाटतं?
या ठिकाणी ही भावनिक साथ घालण्यामागचं कारण भाऊंबद्दल, बापूंबद्दल त्यांचं असणारं प्रेम, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु जो उमेदवार या ठिकाणी उभा राहिलेला आहे तोच मागच्या तीन चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस चंद्रभागेचं इलेक्शन होतं त्यावेळेस विठ्ठल परिवार नासवला बापूंबद्दल तोच माणूस बोललेला होता. त्यानंतर ज्यावेळेस विठ्ठल परिवारातील जे मयत झालेले सदस्य आहेत त्यांच्याबद्दल अतिशय चुकीच्या पद्धतीनं भाषणामध्ये त्यांनी ती वक्तव्य दिली होती आणि त्याचा परिणाम आपल्या या येणाऱ्या निवडणुकीत त्यांना होईल आणि त्याचा मताचा फटका आपल्याला होईल आणि त्या मताचा फटका होऊ नये या स्वार्थापोटी त्यानं हे केलेला प्रयत्न आहे.
या ठिकाणी अशी सुद्धा चर्चा आहे की तुम्ही पक्षाला सुद्धा डावललं आणि या माणसाला कुठेतरी सत्तेत येऊ द्यायचं नाही, यासाठी सुद्धा अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिला.
या ठिकाणी आजच मला असं समजलं की तुम्हाला या पदावरनं पदमुक्त करण्यात आलेलं आहे आणि पक्षातून देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता विठ्ठल परिवाराची भूमिका घेत असताना आपण एकसंघपणे विठ्ठल परिवार राहिला पाहिजे. आम्ही पवार साहेबांवर प्रेम करणारा हा विठ्ठल परिवार आहे, परंतु काय इथल्या स्थानिक लोकांनी असेल किंवा उमेदवारांनी असेल आमच्याबद्दल तक्रारी केल्या, आम्हाला त्यांचं सहकार्य नाही. पण वास्तविक पाहता येणाऱ्या तेवीस तारखेला जनता त्यांना सांगेल की कशा पद्धतीनं चुकीचा माणूस या ठिकाणी निवडला गेला आणि ते निवडत असताना या ठिकाणी जिल्ह्यातील काय अदृश्य शक्त्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला, परंतु ह्या गोष्टी विठ्ठल परिवारातील कुठल्याही लोकांना मान्य नव्हत्या आणि आपला परिवार एकसंघ राहिला पाहिजे. आमचं प्रेम उद्याही पवार साहेबांवर आहे, आजही आहे आणि आधीही होतं. परंतु काय चुकीच्या गोष्टीचं सांगण्यात आल्या, मी या ठिकाणी पाठिंबा देणारा उमेदवार हा अपक्ष आहे, तो कुठल्याही पक्षाचा उमेदवार नाही. आणि पंढरपूरमध्ये मी काँग्रेस या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा मी वैयक्तिक किंवा विठ्ठल परिवाराने दिलेला आहे. त्यामुळे मी पक्षाच्या विरोधात कुठलं काय करतोय अशातली भावना जर कोण व्यक्त करत असेल तर ती भावना चुकीची आहे. परंतु आता त्यांनी ते निलंबित करणं किंवा पदमुक्त करणं ती केलेलं आहे. या ठिकाणी भविष्यात येणाऱ्या मतदान झाल्यानंतर किंवा तेवीस तारखेनंतर जे आम्ही परिवारानं घेतलेला निर्णय कसा योग्य होता ते देखील प्रयत्न करणार आहे. हा अपक्ष निवडून आलेला उमेदवार कदाचित उद्या तुमच्याकडेच आला तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असेल हे देखील महत्त्वाची गोष्ट आहे.
त्या ठिकाणी तुम्ही सभेतून जो आज तुम्हाला बडतर्फ करण्याचा प्रकार त्या ठिकाणी घडला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातून, तोच होताच तुम्ही आज स्टेजवर सांगितलं की तुम्ही पस्तीसशे रुपये दर पंढरपूर याच ठिकाणी विठ्ठल कारखाना केला, परंतु चौदा गावातल्या नेत्यांनी अजून काही तोंड उघडलं नाही असा सुद्धा संदर्भ घडला. काय
नाही नाही मी असं बोललो की हे उमेदवार जे पस्तीसशेचं सांगतायत ते फक्त आपल्या बेचाळीस गावातच सांगतायत, ते चौदा गावात मी पस्तीसशे दिले म्हणून कुठेही सांगत नाहीत. ते का असं सांगत नाहीत? का तिथले शेतकरी वेगळं काय ऊस पिकवतायत त्याबद्दल का बोलणं नाही? कारण की तिथं त्यांच्यावर दबाव आहे. तुम्ही ऊसाच्या दराबद्दल बोलू नका, आम्हाला त्याचा त्रास होईल, अशा पद्धतीचा त्यांच्यावर तो दबाव आहे. मग शेतकऱ्यांबद्दलची ही दुटप्पी भूमिका ही चुकीची आहे अशी आमची भावना आहे. जर त्यांच्यात खरंच धमक असेल तर उद्याच त्यांनी तिथं जाऊन पत्रकार परिषद चौदा गावांना देखील खमकावून सांगावं की पस्तीसशे रुपये तुम्ही देखील दर द्यावा.
त्या ठिकाणी पवार साहेबांनी सुद्धा आज आक्रमक भाषण केलं आणि यांना पाडाच नाही पाडाच म्हणून असा आदेश दिला, कुठेतरी ह्याचा इम्पॅक्ट पडू शकतो.
या ठिकाणी साहेब खूप मोठा माणूस आहे आणि त्यांच्याबद्दल बोलण्याची पात्रता आमच्यामध्ये नाही. साहेबांनी जे काय वक्तव्य केलं आहे ते साहेबांच्या वक्तव्यावर बोलण्याची पात्रता आमच्यामध्ये नाही. साहेबांनी जे ज्या गोष्टी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही वक्तव्य करणं हे संयुक्तिक दिसणार नाही.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं आपल्यासोबत होते गणेश दादा पाटील, अशी अतिशय मुख्य भूमिका त्या ठिकाणी करकंब असेल, भोसे असेल या भागातून घेण्यात यांच्या भूमिकेकडे पूर्ण तालुक्याचं लक्ष असणार आहे. माढा सभे माढा विधानसभेत सुद्धा त्या ठिकाणी विजय कोणाचा होणार आहे यांच्याच भूमिकेवर असणार आहे. आपल्याला तुम्ही वेळ दिला आणि आमच्या माध्यमाशी संपर्क साधला त्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.